नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय 28. अरण्यामध्ये दत्तात्रेयाने अनुग्रह दिल्यानंतर भर्तृहरीने संसार करण्यासाठी त्याजपाशी 12 वर्षांची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनीस गेला व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेला. महालात जाताच पिंगलेने त्यास सुवर्णाच्या मंचकावरील पुष्पशय्येवर बसवून त्याची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयता अगदी जवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. मग राजाने तिला आपल्या डाव्या मांडीवर बसवून तिचे मुके घेतले व सर्वांमध्ये तू माझी आवडती आहेस, आपल्या दोघांच्या कुडी दोन पण प्राण एक आहे, अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योगही घडून आला. आपली एकमेकावरची प्रीती म्हटली म्हणजे जसे मीठ पाण्यात मिळून एकत्र होते, त्याचप्रमाणे आपले दोघांचे मन एक होऊन गेले आहे. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घालील ही भीती आहे. तुमच्या पूर्वी मी मरावे हा मार्ग उचित होय व ईश्वर कृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवती ठरे. असे पिंगला राणी बोलत असता भर्तृहरी तिला म्हणाला, प्रिये, ह्या गोष्टी ईश्वराधीन आहे, आपल्या कोणाच्या हातातील नाही. त्याचा संकेत काय आहे हे आपणास कसे समजणार? माझ्यापूर्वी तू मरण इच्छित आहेस ही गोष्ट काही वावगी नाही, परंतु सूर्यपुत्र अगदी निर्दय आहे, त्याच्यामध्ये विचाराचा लेशसुद्धा नाही. तेव्हा जाणो, जर तुझ्या अगोदर मी मरण पावलो तर पुढे तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहे हे कळत नाही. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. पण जर तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली तर मी जीव ठेवणार नाही, अग्नीत देहाची आहुती तुमच्या समागमे देईन. पिंगला राणीचे हे भाषण ऐकून भर्तृहरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे, परंतु स्वतःच्या जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही. म्हणून जीवाचा घात कोणाच्यानं करवत नाही. मला खुश करण्यासाठी तुझे हे सारे बोलणे, पण प्रसंग पडल्यानंतर हे बोलणे असेच राहून जाईल. राजाच्या या भाषणावर पिंगलेने उत्तर दिले की मी मनःपूर्वक बोलले तरी तुम्ही ते खरे मानित नाही, परंतु इतकी पक्की खात्री असू द्या की वैधव्याचा डाग मी माझ्या देहास कदापि लागू देणार नाही. कशावरून म्हणाला तर काया, वाचा, मन ही मी तुम्हास अर्पण केली आहे. ह्यास साक्ष ईश्वर आहे. तो ईश्वर सत्यवादी असल्याचे सर्व जग म्हणून सांगते. म्हणून मी विधवा राहणार नाही हे खचित. अशा रीतीने त्याची समजूत करून ती उगीच राहिली व राजानही ह्या भाषणाचा अनुभव पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या ह्या भाषणाची आठवण झाली. तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरिला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्रे त्याच्या रक्ताने भिजविली. नंतर ती एक सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की ही वस्त्रे घेऊन तू पिंगलेकडे जा व तिला सांग की राजा शिकार करीत असता वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप तिला कळविल्यासाठी राजाने त्या सेवकास अमतीस पाठविले व आप अरण्यात स्वस्थ बसून राहिला. राजाच्या सेवकाने अवंतीस जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्रे पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला. राजाने शिकवून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंगलाराणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवराचे दहन करून त्याच्याबरोबर गेलेले उष्कर लवकरच परत येईल असे म्हटले. सेवकाचे हे शब्द पिंगलेच्या कानी पडले मात्र तोच तिची जी अवस्था झाली ती वर्णन करता येत नाही. ती कपाळ बडवून घेऊ लागली, केस तोडू लागली, हेल काढून मोठमोठ्याने रडू लागली. इतक्यात राजवाड्यात हे दुःखकारक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या 1200 स्त्रिया रडत ओरडत धामवत आल्या व त्यांनीही अतिशय शोक केला. पिंगलेस मात्र सर्वापेक्षा विशेष दुःख झाले. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणे घेतली व समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिले. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले स्वहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी लोक शोक करीत आपल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यावर राजा नगरात जाव्यास निघाला.
त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठविला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. असा मोठा प्रसंग गुदरला असतानाही भर्तृहरीचा बंधू विक्रमराजा स्वस्थ कसा राहिला ही कल्पना साहजिकच मनात येते. तसेच ज्या नोकराने राजवस्त्रे नेऊन पिंगलेस दिली होती तो तरी या पल्ल्यास गोष्ट येऊन ठेपेपर्यंत स्वस्थ कसा बसला अशीही शंका येते. परंतु या गोष्टीविषयींचा विचार करून पाहता असे दिसते की तो सेवक वस्त्रे नेऊन दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भर्तृहरीकडे अरण्यात गेला, परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्यांची चुकामुक झाली. तो सेवक मागाहून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समयी विक्रमराजा मिथुलनगरास आपल्या आजोळी गेला होता. सुमंतिक प्रधान, शुभविक्रम राजा वगैरे मंडळीही राजासमागमे गेली होती. राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गामवकरी लोकांनी पिंगलेस सती जाण्याविषयी हरकत केली होती, पण तिच्या पुढे कोणाचे काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली. भर्तृहरी राजा गामवाच्या शिवेशी येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेलाचा वृत्तांत कळविला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तो तिच्यासाठी केलेल्या अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची ही अवस्था झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक एक गुण आठवून रडत होता. पिंगला सती गेली म्हणून भर्तृहरी स्मशानात शोक करीत आहे ही बातमी ऐकून गामवचे लोकही धामवत धामवत स्मशानात आले. तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले. परंतु त्यांचे ते रडणे वरवर दाखविल्यापुरतेंची होते. राजा शोकसागरात पडला असता लोक त्याची समजूत करू लागले की राजन, अशाश्वताचा शोक करून काय उपयोग? ईश्वरावर भरंवसा ठेवून स्वस्थ असावे. अशा रीतीचा लोकांनी राजास पुष्कळ बोध केला, परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरोघर गेले. राजा मात्र स्मशानात पिंगलेच्या चितेशीच बसून राहिला. राख भरून टाकण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भर्तृहरी चित्तेस हात लावू देईना व आपणही तेथून उठेना. या पल्ल्यास गोष्ट आल्यानंतर लोक निघून गेले. भर्तृहरी मात्र अन्नपाण्यावांचून तसाच तेथे रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीमध्ये घडलेला प्रकार दूतांनी मिथुलेस जाऊन विक्रमराजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक प्रधान आदिकरून सर्व मंडळींस अत्यंत दुःख झाले.
ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले व स्मशानामध्ये जाऊन पाहतात तो त्यांना पिंगलेचे दुःख करीत भर्तृहरी रडत बसलेला दिसला. तेव्हा विक्रमराजा भर्तृहरीची समजूत करू लागला, परंतु त्याला वेड लागल्यासारखे झाले. तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करिता करिता 10 दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रमराजा त्यास नित्य जाऊन बोध करीत असे. याप्रमाणे 12 वर्षे झाली, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तृहरीने अन्न सोडले होते व तो फक्त झाडांची पाने खाऊन व उदक प्राशन करून राहिला होता. त्या योगाने त्याचे शरीर कृश झाले. भर्तृहरीची अशी अवस्था पाहून मित्रावरुणीस त्याची दया आली. नंतर तो दत्तात्रेयाकडे गेला. दत्तात्रेयाने त्यास येण्याचे कारण विचारले असता मित्रावरुणी म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे, मीच सांगितले पाहिजे असे नाही, परंतु सुचवायचे इतकेच की भर्तृहरीवर आपली कृपा असू द्या म्हणजे झाले. मग मित्रावरुणीस दत्तात्रेयाने धीर देऊन भर्तृहरीबद्दल काळजी न वाहता स्वस्थ मनाने जाव्यास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भर्तृहरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो, अशा रीतीने मित्रावरुणीची समजूत करून त्याची रवानगी केली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.